कोकण महोत्सव 2025 फूड फेस्टिवल, मनोरंजन नगरी, सांस्कृतिक कार्यक्रम, मजा मस्ती आणि धमाल. दिनांक 19 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025. स्थळ आझाद मैदान, दापोली. वेळ सायंकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आनंद प्लस आयोजित बालदिनानिमित्त पत्रलेखन स्पर्धा व एकेरी नृत्य स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा नुकताच उत्साहात संपन्न झाला. आनंद प्लस आयोजित बालदिनानिमित्त भव्य पत्रलेखन स्पर्धा व पारितोषिक वितरण सोहळा व एकेरी नृत्य स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी दापोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, उपपोलीस निरीक्षक यादव सर, नगरसेविका तथा भारतीय जनता पार्टी दापोलीच्या तालुका प्रमुख जयाताई साळवी, परीक्षक दांडेकर मॅडम, देवी चव्हाण मॅडम, निशांत जावकर, प्राध्यापक आनंदकुमार पिल्ले, त्याचबरोबर स्पर्धक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पत्रलेखन स्पर्धेत एकूण 154 विद्यार्थ्यांनी पत्र लिहून या स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. एकेरी नृत्य स्पर्धेतही एकाहून एक उत्तम असे नृत्य कलाकारांनी सादर केले. पारितोषिक वितरण सोहळ्यानिमित्त दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष कृपाताई घाग उपस्थित होत्या. त्यांनी आनंद प्लसच्या संपूर्ण टीमचे कौतुक केले आणि दरवेळी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असल्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदनही केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. पत्रलेखन स्पर्धेचा निकाल पुढील प्रमाणे: गट चौथी ते सातवी, प्रथम क्रमांक अनुज महेश्वर जाधव, द्वितीय क्रमांक शांभवी केदार वनकर, उत्तेजनार्थ आस्था अमोल शिगवत. गट आठवी ते 12वी, प्रथम क्रमांक साध्वी उदय पवार, द्वितीय क्रमांक प्रांजल सुनील पोस्तुरे, उत्तेजनार्थ जान्हवी दिलीप घाणेकर आणि परीक्षकांनी सन्मानित केलेले सांज योगेश गवले. एकेरी नृत्य स्पर्धेचा निकाल पुढील प्रमाणे: शालेय गट प्रथम क्रमांक तनिष धाडवे, द्वितीय क्रमांक गार्गी झगडे, उत्तेजनार्थ आरोही झगडे. तर सगळ्या बालकलाकारांना मिळून सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. खुल्या गटाचे विजेते ठरले मृदुला धोपावकर प्रथम, सलोनी कदम द्वितीय. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन आयोजन आनंद प्लसच्या सर्व बालकलाकारांनी केले होते. या संपूर्ण कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले व मदत केली त्या सर्वांचे आनंद प्लसच्या टीमने मनस्वी आभार मानले. नगरसेवक विलास शिगवण, भाऊ इदाते, अमोल लांजेकर, गौरीशंकर ट्रॅव्हल्स, साहिल सनस, तेजस लिंगावळे, सुनील पानकर, समीर झगडे, ऋषिकेश कोळंबे, उमेश झगडे या सर्वांचे प्राध्यापक आनंदकुमार पिल्ले यांनी मनापासून आभार मानले. हा कार्यक्रम पद्मश्रद्धा हॉल, दापोली येथे पार पडला. यापुढेही असेच वेगवेगळे कार्यक्रम राबवण्याचा मानस असल्याचा आनंद प्लसच्या टीमने यावेळी आवर्जून बोलून दाखवले.
की काहींना उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं आणि काहींना प्रथम, द्वितीय, तृतीय आणि स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये थोडंफार वर खाली होत राहतं, पण आपल्यातलं एक स्पोर्टिंग स्पिरिट बाहेर काढण्याचं काम नक्कीच दरवर्षी म्हणता येत नाही, वर्षातले मला वाटतं 12 महिने आनंद प्लस हा ग्रुप नेहमीच करत असतो. आनंद प्लस हे मला म्हणजे मला माहीत नाही त्यांनी काय व्हिजन ठेवून आनंद प्लस नाव ठेवलं, म्हणजे नावात आनंद आणि सगळ्यांना म्हणजे दापोलीतल्या किंवा इतर दापोली तालुका असेल, खेड असेल, मला वाटतं चिपळूण वगैरे इथली मुलं देखील त्यांच्यातले सुप्त गुण बाहेर काढण्याचं आनंददादा आणि आमची लाडकी देवी त्यांची बहीण खरंच एवढ्या हिरिरीने मुलांसाठी किंवा इथल्या जे लोकल मुलं आहेत त्यांना कुठेतरी एक स्टेज मिळावं, त्यांच्यातले सुप्त गुण कुठेतरी बाहेर पडावे त्यासाठी नक्कीच प्रयत्न करत असतात. आणि अशा या प्रयत्नासाठी मी आता ह्या दादांनी सांगितलं होतं की तुम्ही या म्हणून प्रोग्रामला, पण मी हे चान्स चुकवला आहे. निश्चितच पुढच्या कुठल्या तरी कार्यक्रमाला मी सहभागी होईल. आत्ता जो परफॉर्मन्स बघितला तर असं वाटलं की खरंच मी कुठल्या तरी लाईव्ह शोमध्ये आहे बसलेली आणि तो परफॉर्म होतोय की दापोलीमध्ये पण असे गुण आहेत. तर मी नक्की आनंददादा आणि सर्व टीमला, जजेस पण इथे आहेत, त्यांची टीम इथे आहे, आणि सगळ्या पॅरेंट्सना सांगेन की अशा प्रकारचे मुलांचे गुण, खरंच मुलांमध्ये खूप गुण असतात, ते बाहेर काढण्यासाठी आणि त्यांना एक स्टेज मिळावं यासाठी आनंददादांसोबत आम्ही नक्की मी पुन्हा प्रयत्न करेन आणि सगळ्यांना एकदा शुभेच्छा देते. आणि आनंददादांनी असे छान छान कार्यक्रम घ्या आणि आम्हाला तिथे बोलवा. मुलांचं म्हणजे तिथे प्रोत्साहन वाढवण्यासाठी आम्ही नक्की येऊ, एवढंच बोलते, इथेच थांबते. नमस्कार.